नाशिकमधून धक्कादायक बातमी समोर येते. पूर्व वैमनस्यामधून एका सतरा वर्षीय मुलाचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. नांदगाव तालुक्यामधील वाखारी शिवारामधील जंगलात मृतदेह आढळलाय. नांदगाव पोलिसांकडून गुन्ह्याची उकल करण्यात येते. चार संशयितांना या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यामधील वाखारी शिवारात एका सतरा वर्षीय तरुणाचा तीक्ष्ण हत्याराने भोसकून निर्घृण खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. मुलीचं नाव घेतल्याच्या पूर्ववैमनस्यामधून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. रवींद्र उर्फ मुन्ना दीपक आहिरे असं खून झालेल्या मुलाचं नाव आहे. दरम्यान मृतदेह मिळाल्यानंतर नांदगाव पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. अवघ्या तीन ते चार तासामध्ये गुन्ह्याची उकल करत चार संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी खून केल्याची कबुली दिली आहे. आता या प्रकरणी पुढची कारवाई कशी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या चारही आरोपींना कशा पद्धतीने शिक्षा केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष खताळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, पूर्व वैमनस्यामधून हा खून झाल्याचं समजतंय. हे जे चार संशयित आरोपी पकडलेले आहेत त्यांच्या विरोधात पुढची कारवाई कशा पद्धतीने केली जाणार आहे?
हा जो प्रकार आहे काल नांदगाव नांदगाव तालुक्यातील वखारी तालुका नांदगाव या शहरात झाला होता आणि सतरा वर्षीय तरुणाचा तीक्ष्ण हत्याराने भोसकून खून झाल्याने या परिसरात मोठी खळबळ उडाली होती. मुलीचे नाव घेतल्याच्या कारणावरून हा खून झाल्याची माहिती मिळत असून यामध्ये रवींद्र मुन्ना आणि दीपक आयरे असे दोन तीन आरोपी अटक करण्यात आले असून त्यांना पोलिसांनी काल सायंकाळी चक्रे फिरवून ताब्यात घेण्यात आले असून यांची चौकशी सध्या करण्यात येत आहे.
जी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.